लांडग्याने वाघाचं कातडं पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही. जिथे ठाकरे तिथे शिवसेना, मधून शिंदे मिंदे उपटले कुठून, उपटले कुठून? ह्यांना हे जे उपटे आहेत त्यांना भाजपने आणलेलं आहे. हे जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, मराठी माणसाचे शत्रू आहेत, त्यांची कारस्थान आहेत. सभागृहामध्ये कुठेतरी हे डोमकावळे जमणार आहेत.
ते असं म्हणतात की बाळासाहेबांचे विचार आहेत आणि त्याला जनाधार आहे.
म्हणजे काय असतं ते, पैशाने मतं विकत घेणं, वायकरांसारख्या विजयाच्या चोऱ्या करणं याला जनाधार म्हणत नाहीत. आणि आपला पक्ष जो गट आहे तो महाराष्ट्राशी दुश्मनी करणाऱ्या मोदी शहांच्या चरणाशी ठेवणं याला जनाधाराने विचारधारा म्हणत नाहीत.
ते म्हणतात की वाघाने वाघासारखं राहावं, भगवं रक्त गर्वाने पुसावं.
बघा, लांडग्याने वाघाचं कातडं पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही. हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना बरं का, ही उद्धव ठाकरे त्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत. जिथे ठाकरे तिथे शिवसेना, मधून शिंदे मिंदे उपटले कुठून, उपटले कुठून? ह्यांना हे जे उपटे आहेत त्यांना भाजपने आणलेलं आहे. हे जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, मराठी माणसाचे शत्रू आहेत, त्यांची कारस्थान आहेत. शिवसेना फोडणं अशा प्रकारे हे महाराष्ट्रावरचं सगळ्यात मोठं आक्रमण आहे. मोगलानंतरचं हे सगळ्यात मोठं आक्रमण मोदी शहांनी केलं शिवसेना फोडण्याचं. त्याच्यामुळे हे जे कोण मिंदे शिंदे फिंदे कोण गट आहेत त्यांनी स्वतःला काही जरी समजले ते तरी या राज्याच्या 5-6 जागा जिंकल्या पैशाच्या ताकदीवर, म्हणजे विचारधारा आणि शिवसेना त्यांची होत नाही.
नकली शब्दप्रयोग उद्या पुन्हा होईल. दुसरा नकली शब्द.
कशाला नकली होतं? आम्ही कोणाविषयी नकली शब्द वगैरे करत नाही. असंख्य काँग्रेस पक्ष स्थापन झाले, मूळ काँग्रेस पक्ष आजही आहे आणि तो सगळ्यात मोठा पक्ष आहे. जिथे मी परत परत म्हणतोय, जिथे ठाकरे तिथे शिवसेना. हे शिंद्यांचं जे प्रकरण आहे हे काही दिवसामध्ये बंद होईल.